नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करा, केला. आजच्या अपडेट त्याला सुरू करूया. निवृत्त वेतन तसेच कुटुंब निवृत्त वेतन संदर्भात राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक 11 जून 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये सदर निवृत्त वेतन खाते हाताळणी संदर्भात कार्यपद्धती विशद करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की त्या निवृत्त वेतनधारकांना अथवा निवृत्त वेतनधारकांना अतिवार्धक्य, स्मृतिनाश, अर्धांगवायू, रुग्ण निश्चितता अथवा अन्य प्रकारच्या शारीरिक व्याधी आणि दुर्धर आजाराच्या परिणामी आलेल्या शारीरिक तसेच मानसिक दुर्बलता, विकलांगता, अक्षमता इत्यादीमुळे त्यांच्या निवृत्त वेतन विषयक बँक खात्याचे व्यवहार व्यक्तीस हाताळणे शक्य होत नसेल, अशा निवृत्त वेतनधारकांनी उपरोधातील वित्त विभागाच्या दिनांक 12 डिसेंबर 2007 रोजीच्या शासन निर्णयानुसार कुटुंब निवृत्त वेतनाचे अधिकारपत्र ज्या व्यक्तीच्या नावे निर्गमित करण्यात आलेले आहे, वैवाहिक जीवन साथीदार व्यक्तीच्या सोबत अनुज्ञेय असलेल्या संयुक्त बँक खाते सुविधेचा प्राधान्य वापर करण्यात यावे असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच वरील नमूद परिस्थितीमुळे बाधित असलेल्या निवृत्त वेतनधारकाची अथवा कुटुंब निवृत्त वेतनधारकाचे वैवाहिक जीवन साथीदार देखील अशाच प्रकारची शारीरिक मानसिक दुर्बलता, विकलांगता, अक्षमतामुळे निवृत्त वेतन विषयक संयुक्त बँक खात्याचे व्यवहार हाताळू शकत नसतील अथवा त्यांचे वैवाहिक जीवन साथीदार हयात नसतील, अशा निवृत्त वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना त्यांचे निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन विषयक बँक खात्याचे व्यवहार हाताळण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकद्वारे विहित कार्यपद्धती अथवा प्रमस्तिष्कघात, मानसिक मंदता आणि बहुविकलांगग्रस्त व्यक्तीच्या कल्याणासाठी राष्ट्रीय न्याय अधिनियम 1999 अंतर्गत पालक नियुक्ती या दोन सुविधेपैकी त्यांना सोयीच्या असणाऱ्या कोणत्याही सुविधेवर वापर करता येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.